Congress नेते Rahul Gandhi आज वायनाड मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी प्रियंका गांधी यांच्यासह अनेक Congress चे नेते उपस्थित असतील. वायनाडमधून दुसऱ्यांदा Rahul Gandhi लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. तर Rahul Gandhi यांचं मतदारसंघातलं हे जोरदार शक्ती प्रदर्शन म्हणता येईल. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी मतदारसंघातला त्यांचा हा रोड शो दुसऱ्यांदा ते लोकसभेच्या रिंगणात इथून वायनाडमधून उतरतायत. मध्यंतरीच्या काळात अशी चर्चा होती की ते पुन्हा एकदा त्यांचा जुना मतदारसंघ अमेठीतून निवडणुकीच्या मैदानात उतरतील, म्हणजे दोन ठिकाणाहून ते उमेदवारी अर्ज भरतील असं समोर येत होतं, अशी माहिती समोर येते. मात्र आता वायनाडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज Rahul Gandhi उमेदवारी अर्ज दाखल करतायत. केरळमध्ये 26 एप्रिलला मतदान होणार आहे. या ठिकाणी विशेषतः डावी आघाडी आणि डाव्या आघाडीचे उमेदवार जे असतात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते आणि Congress अशी लढत या ठिकाणी होत असते. मात्र यावेळेला भाजप सुद्धा केरळमध्ये जोर लावत आहे. इथून भाजपचे उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. मात्र आज आता Rahul Gandhi जोरदार शक्ती प्रदर्शन करत वायनाडमधून लोकसभा निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळेला राहुल गांधींसोबत त्यांच्या बहीण प्रियांका गांधी सुद्धा आपल्याला पाहता येत आहेत. थेट दृश्य वायनाडमधली.